मित्रांनो, दिशा सालियन आणि सुशांत सिंग या प्रकरणामध्ये ते घडलं तेव्हापासून जर कुणी हा प्रश्न वारंवार उपस्थित केला असेल, एक किती वर्ष झाली बघ रे या दिशा सालियन आणि सुशांत सिंग प्रकरणाला, तर ती एक व्यक्ती म्हणजे नितेश राणे. नितेश राणे जेवढ्या वेळेला या विषयावर असं वाटलं की हा विषय मागे पडला वाटतं, आता मागे या विषयावर काही कोणी बोलेन असं पण झालं. हा, 4 वर्ष झाली. हा, 2020 ची घटना आहे, हे 4 वर्ष झाली.
2020ला.
या 4 वर्षामध्ये नारायण राणे यांनी किमान 10 वगैरे वेळेला दिशा सालियन आणि सुशांत सिंग प्रकरणामध्ये आदित्यवर ठपका ठेवला असेल. आणि किमान 4 वर्षामध्ये दरवर्षी जर तुम्ही एक 365 पैकी 50 दिवस धरले तर 200 वेळा, 200 वेळा नितेश राणेने हा विषय काढला असेल की दिशा सालियनच्या मृत्यूशी आणि सुशांत सिंगच्या मृत्यूशी संबंध आहे. दिशांत सिंग आणि दिशा सालियन या दोघांच्या मृत्यूची सीबीआय चौकशी देखील झाली. झाली की नाही? झाली. महाराष्ट्र पोलिसांची झाली, सीआयडीची झाली. जेवढ्या म्हणून एजन्सी साधारणतः या प्रकारच्या खुनांच्या किंवा आत्महत्यांच्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात, त्यातली प्रत्येक एजन्सी केव्हा ना केव्हा कुणी ना कुणी इन्व्हॉल्व्ह केली. ज्यावेळेला हे प्रकरण घडलं त्यावेळेला महाआघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरेंचं सरकार होतं. त्यामुळे असा आरोप केला गेला की हे प्रकरण महाआघाडीच्या सरकारने, विशेषतः मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलाला वाचवण्याकरता दडपून टाकलं, दडपून टाकलं. हा आरोप अर्थातच काही प्रमाणात मीडियाने पण राणे फॅमिलीनेच केला, नितेश राणेनीच केला, 200 वेळा केला. आणि दरवेळेला त्यांनी हे सांगितलं आणि राणेही असं म्हणाले की या संदर्भातले पुरावे आमच्याकडे आहेत.
पुरावे आमच्याकडे आहेत असं नितेश राणे सुद्धा 200 वेळा म्हणाला 4 वर्षात, प्रत्येकी 50 वेळा वर्षातून. मी थोडं कमी समजतोय, जास्त पण असेल, मी ॲव्हरेज सांगतो की एक 50 वेळा तरी म्हणतो तो वर्षातून 365 दिवसापैकी. प्रश्न असा उपस्थित होतो की ज्या वेळेला पोलीस चौकशी करत होते, सीबीआय चौकशी करत होती, त्याच्याकरता कुठून कुठून लोक पाठवले गेले होते, बिहारमधून पण आली होती ना पथकं, तर गेल्या 4 वर्षामध्ये जर पुरावे होते आणि आदित्य ठाकरे महाराष्ट्रामध्ये पहिली 2.5 वर्ष मंत्री देखील होता आणि मुख्यमंत्री देखील उद्धव ठाकरे होते, तर कायद्याला मदत करण्याच्या भूमिकेतून त्या दिशा सालियन आणि सुशांत सिंग यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून, गुन्ह्याला अपराधी म्हणून शासन व्हावं म्हणून आणि न्याय मिळावा आणि अन्याय दूर व्हावा म्हणून 200 वेळा ज्या नितेश राणेंनी आरोप केले आणि असं दरवेळेला सांगितलं की याचे योग्य ते वेळेला आम्ही पुरावे सादर करू. 4 वर्षांमध्ये ती योग्य वेळ का बरं नाही आली? कशी नाही आली? बरं, नीतिमत्ता असं सांगते, कायदा काय सांगतो ते सोडा, पण जर माझ्या डोळ्या देखत एखादी घटना घडली असेल किंवा एखाद्या घटनेची मी साक्षीदार नसताना देखील जर मला माहिती असेल तर माझं कर्तव्य आहे, कर्तव्य आहे, कर्तव्य आहे की अपराध्याला शासन व्हावं आणि कुणाचा तरी शोषण अन्याय झाला असेल तर तो दूर व्हावा म्हणून मी स्वतःहून माझ्याकडे असलेले पुरावे घेऊन पोलिसांकडे गेलं पाहिजे. सीबीआय चौकशी असेल, सीबीआय कडे गेलं पाहिजे. आणखीन कुठल्या चौकशा चालू असतील त्यांच्याकडे स्वतःहून गेलं पाहिजे. माझं कर्तव्य आहे, माझं कर्तव्य आहे की साहेब तुमचा तपास चाललेला आहे, त्याच्यामध्ये काही उणीवा राहत आहेत, याचं कारण माझ्याकडे काही पुरावे असे आहेत की जे पुरावे मी तुमच्यापुढे ठेवतो आणि मग फैसला करा, मग क्लीन चिट द्या, नाहीतर गप्प बसू नका, बोला. काही रिपोर्ट जाहीरच झाले नाही. बरं, महाआघाडीचं सरकार होतं म्हणून ते जाहीर झाले नाही असं जर म्हणावं तर त्यानंतर आता 2 वर्ष पूर्ण झाली, महायुतीचं सरकार आहे, फडणवीस गृहमंत्री आहेत, फडणवीसांचा सर्वात मोठा महाराष्ट्रामधला शत्रू उद्धव ठाकरे आहे, तो माजी झालाय आता, त्याचा मुलगा पण माजी झालाय आता.
फडणवीसांना जर सूडच घ्यायचा आहे तर त्यांच्या हातामध्ये असं गरम गरम प्रकरण आहे आणि नितेश राणे आणि फडणवीस यांचे संबंध अद्भुत आहेत. महाराष्ट्रामध्ये लाखो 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 भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असताना, हजारो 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 भारतीय जनता पक्षाचे नेते असताना, शेकडो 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 चांगले वक्ते, नेते, प्रवक्ते असताना, ऑफ ऑल the persons महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी प्रवक्ता म्हणून रोज जो टीव्हीवर जाईल आणि रोज जो लोकांना दिसेल, जो संजय राऊत भाजपचा म्हणून ओळखला जाईल असा माणूस जो निवडला, स्वतःहून निवडला, संघाची परवानगी घेऊन निवडला, त्याला हिंदुत्वाचा एक जिवंत ज्वलंत असा नेता म्हणून प्रोजेक्ट करायचा प्रयत्न केला आणि उद्या त्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार जर झालाच तर समावेश नक्की आहे, तो कदाचित कॅबिनेट मंत्री म्हणून पण असेल. त्या नितेश राणेला या 4 वर्षामध्ये फडणवीसांना माझ्यासारखी माणसं जाऊन भेटतात आणि त्यांना काय काय गोष्टी सांगतात. 4 वर्षामध्ये नितेश राणे किमान 100 वेळा तर भेटला असेल, 100 वेळा तर भेटला असेल, किमान किमान 100 वेळा तर भेटला असेल. सार्वजनिक ठिकाणी म्हणत नाही, वैयक्तिक वैयक्तिक वैयक्तिक. त्या प्रत्येक वेळेला नितेश राणेला पाहिल्याबरोबर फडणवीसांच्या मनामधला सुडाग्नी जागा कसा नाही झाला? दाहका असा तो झुमसतोय त्यांच्या हृदयामध्ये. ज्या पद्धतीने त्यांना पहिल्या वेळेला मुख्यमंत्री पदावरून नाकारलं, ज्या पद्धतीने त्यांनी उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली आणि शरद पवारांशी हातमिळवणी केली, काँग्रेसशी हातमिळवणी केली, जे शल्य आहे त्यांच्या उरात, त्या माणसाला उद्ध्वस्त करण्याचं सामर्थ्य असलेले पुरावे ज्या नितेश राणेकडे आहेत, त्याला गेल्या निदान 2 वर्षात, खरं तर 4 वर्षात म्हणलं पाहिजे त्याचं, कारण सत्ता जरी त्यांची होती तरी कोर्ट, सीबीआय ज्या यंत्रणा होत्या त्यांच्यावर, सीबीआयवर तर 100% केंद्राचा ताबा होता, मोदी शहांची खाती होती. इथलं सरकार काही वागेल, काही बोलेल, काही जबाब देईल, काही केस मांडेल, पण वरती मोदी शहा होते. जर 100 वेळा नितेश राणे भेटले फडणवीसांना सवय आहे अशी की जर 1 to 1 मध्ये तुम्ही त्यांच्याशी बोललात तर ऑन the record जे जगामध्ये पसरलं आहे ते जाणून घेण्याची त्यांना इच्छा फार नसते. ऑफ the record जे चाललेलं आहे ते जाणून घेण्याची इच्छा त्यांना असते. माझ्या अनुभवावरून सांगतो, काय चाललंय जे पेपरमध्ये येतं ते सांगायला मी नाही तुला बोलवलं. जे टीव्हीवर आलाय ते तू मला नको सांगू, त्याचे तपशील तुझ्यापेक्षा जास्त माझ्याकडे गृह खाता आहे. माझ्याकडे रश्मी शुक्ला पण होती. रश्मी शुक्लाला वाचवलं ना त्यांनी, उलट IG केलं. तिने फोन टॅप केल्याचा आरोप होता आणि मी स्वतः त्यांचं फोन टॅपिंगचं कौशल्य बघितलेलं आहे की चंद्रकांत दादा पाटील मी आम्ही दोघंच एका खोलीत एका एकांतात अत्यंत दुर्मिळ ठिकाणी जाऊन बसून जे काय बोललो ते word to word within minutes फडणवीसांकडे होतं आणि त्यांनी त्यांना जाब विचारला आणि मला फक्त खरं खोटं विचारलं. मी सांगितलं की खरं आहे, त्याच्यात ते झालंय आपली चर्चा त्याच्यावर. ज्या फडणवीसांना चंद्रकांत दादा पाटील अनिल थत्ते एका गुप्त ठिकाणी भेटून काय बोलले याचा 10व्या मिनिटाला रिपोर्ट मिळतो, इतकी यंत्रणा त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे मुळामध्ये दिशा सालियन आणि सुशांत सिंग यांच्या प्रकरणामध्ये जर काही गुप्त राहिलेले सुप्त असे धागेदोरे असतील तर ते नितेश राणेला आधी मिळतील का फडणवीसांना आधी मिळतील? आणि जर फडणवीसांकडे ते असतील तर ते त्यांना सोडतील? सीबीआयचा रिपोर्ट असा येईल किंवा सीबीआयचा रिपोर्टच द्यायचा नाही असा निर्णय होईल का? नाही विचारत. फडणवीसांनाच विचारायला पाहिजे की सीबीआयचा रिपोर्ट का नाही जाहीर झाला? आलाय ना, मग का नाही जाहीर झाला? मी बाजू नाही घेत आहे कोणाची, पण मला प्रश्न असा पडलाय की 4 वर्षात 200 वेळा दिशा सालियन आणि यांच्यावर बोलताना दरवेळेला नितेश राणे असं म्हणाले की माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी ज्या दिवशी ते सादर करेन त्या दिवशी ही मंडळी जेलमध्ये असते. पाठवा जेलमध्ये, खरंच पाठवा. आय लोक पण तुम्हाला म्हणेल, मानाचा मुजरा करतील, म्हणले वा रे वा मर्द मराठा. पण पुरावे खिशात ठेवून, पुरावे आपल्यापाशी ठेवून काय साधलं इतकी वर्ष? 4 वर्षापूर्वीच्या घटनेचे तुमच्याकडे पुरावे आहेत हे तुम्ही सांगता आणि मागितले की देईन म्हणता. अरे नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे की मी ते पुरावे सरकारला, पोलिसांना, इथल्या पोलिसांवर विश्वास नसेल तर नका देऊ, केंद्रीय गृह खात्यांना द्या, अमित शहांना द्या, फडणवीसांना द्या की हे पुरावे घ्या साहेब, घाला जेलमध्ये, हा खुनी आहे, हा आरोपी खुनी आहे.
ज्याला नितेश राणे खुनी म्हणतात आणि पुरावे आहेत म्हणतात, त्यातला एकही पुरावा आजपर्यंत त्यांनी 4 वर्षात दिला कसा नाही? कसा नाही दिला? कुणालाच नाही. फडणवीसांवर पण विश्वास नाही त्यांचा. असं कसं होईल? फडणवीस तर त्यांचे गॉडफादर आहेत, त्यांनीच तर त्यांना प्रवक्ता केलाय संजय विरुद्ध, त्यांनीच तर त्याला नितेशला महाराष्ट्रामध्ये जन आंदोलनाचा हिंदुत्वावरच्या याचा प्रमुख केलाय, त्याचं प्रोजेक्शन करता त्याला मदत केली. 4 वर्ष तो देत नाही पुरावे. का नाही देत? का नाही देत? कर्तव्य नाही का? सरकार मागेल तेव्हा. अरे सरकारने मागायची काय गरज आहे? मला माहिती आहे की या माणसाने त्या माणसाचा खून केला तर सरकार मला विचारेल की अहो काय हो, तुमच्याकडे काय पुरावे आहेत का यांनी त्याचा खून केला, मग मी देतो. असं असतं का? का मी स्वतःहून एक जागृत नागरिक म्हणून, बरं तू तर नेता आहेस, तू जाऊन नको द्यायला, 4 वर्ष तू गप्प आहेस, आता म्हणतोयस की मागितले की पुरावे देईन, हा जेलमध्ये जाईल, मी आव्हान देतो. हा काय प्रकार आहे? हा काय प्रकार आहे? का राजकारणामध्ये ज्याप्रमाणे अनेक आरोप केले जातात, खूप आरोप केले जातात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता आदित्यवर हा दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या खुनाचा आरोप आहे, पण महाराष्ट्राची परंपरा अशी आहे की ज्यावेळेला विरोधक आरोप करतात त्यावेळेला त्या आरोपाला पुरावा असलाच पाहिजे असं नाही, पण तरी सुद्धा असं म्हणतात की बैलगाडी भरून, ट्रॅक्टर भरून पुरावे घेऊन येतो. धनतनान गोपीनाथ मुंडे असं म्हणाले होते की मी दाऊदला केस धरून खेचून आणतो आणि शरद पवारांविरुद्ध माझ्याकडे ट्रकभर पुरावे आहेत, ट्रकभर पुरावे, ट्रकभर पुरावे. नंतर त्यांचीच सत्ता आली आणि तेच गृहमंत्री म्हणले महाराष्ट्राचे. कोण? गोपीनाथ मुंडे, तेच गृहमंत्री बनले. आणि ज्या दाऊदशी त्यांनी संबंध जोडला शरद पवारांचा, त्या दाऊद आणि शरद पवार संबंधाबाबत इव्हन त्यांनी बॉम्बस्फोट खटल्यामध्ये सुद्धा शरद पवारांचं नाव गोवण्याचा प्रयत्न केला होता. पसरवलं होतं सगळीकडे की बॉम्बस्फोट देखील शरद पवार. काय झालं पुढे?
अहो ट्रकभर सोडा, त्या ट्रकच्या पुढे जी ड्रायव्हर केबिन असते ना, त्याच्या पायामध्ये बॅगमध्ये मावतील ब्रीफकेसमध्ये एवढे सुद्धा पुरावे दाऊद आणि शरद पवारांच्या संदर्भात दिले गेले नाहीत. त्यांच्यावर एकही आरोप आणि खटला झाला नाही. ज्या बॉम्ब स्फोटामध्ये त्यांना गोवायचा प्रयत्न झाला, कुठे काय झालं? कुठला पुरावा मिळाला? दाखवलं आहेत पुरावे, ट्रक भर आहे, ट्रक भर. ते खैरनार म्हणून एक होते, ते पण असंच सांगायचे की मी आता ट्रक भरून घेऊन येतो. आयुष्य गेलं त्यांचं. त्या ट्रक मधला टायर एवढे सुद्धा पुरावे देऊ शकले नाहीत ते. ते नुसतं म्हणत राहिले माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत. योग्य वेळ आली की मी देणार, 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 देणार. योग्य वेळ कधी त्यांच्या दृष्टीने आलीच नाही. अण्णा हजारे त्याचं उदाहरण आहे. कुणी कसला कागद लिहून दिला, वाचला, लगेच आरोप. तो देणाऱ्याची लायकी काय, देणाऱ्याकडे काही पुरावे आहेत का नाही, काही साक्षी आहेत का, काय नाही, काहीतरी खळबळजनक आहे, हाय बोलले, मोकळे झाले. अण्णा हजारेने कधी पुरावे दिले? अहो तो कनिमोळी राजा कलमाडी जेलमध्ये गेले, तो विनोद राय म्हणून कॅगचा माणूस, तो निर्लज्जपणे असं म्हणाला की मला असं वाटलं की याच्यामध्ये मोठा घोटाळा आहे म्हणून मी म्हणालो. ह्याकडे काय पुरावे वगैरे नव्हतेच. गेले ना ते 3-3 वर्ष आतमध्ये गेले ना आरोपांपैकी. कनिमोळी काय, राजा काय, आणि सगळे निर्दोष सुटले कोर्टात. कोर्टात निर्दोष सुटले, हो का नाही? त्या विनोद रायला धरून कोर्टाने आत टाकायला पाहिजे. अनिल देशमुखांचा पुरावा आहे. पोलीस कमिशनरनी सांगितलं की वाझे दरमहा 100 कोटी गोळा करायचे यांच्याकरता, अनिल देशमुखांकरता, असं मला ऐकायला मिळालं, ऐकायला मिळालं, ऐकलं. अरे तू जाऊन बसला तिकडे चंडीगडला, तुला काही हात लावला नाही कारण अनिल देशमुखला तू टार्गेट केलं होतंस. काय पुरावा दिलास? तर हा पुरावा दिला की मी असं ऐकलंय. अरे गेली ना त्या माणसाची, सडला ना 1.5 वर्ष आतमध्ये, आणि कोर्टाने विचारलं तर सांगता नाही आलं. ऐकलं, ऐकलं. हे यापूर्वीच्या घटना आहेत. मला अजिबात आदित्य आणि उद्धवबद्दल प्रेम नाही, पण न्याय, अन्याय, आरोप प्रत्यारोप. अहो संजयला ज्या वेळेला सोडलं, ईडी मध्ये अडकवला होता का नाही संजयला? गेला का नाही महिनाभर आतमध्ये?
ज्यावेळेला त्याला सोडलं त्यावेळेला देशपांडे नावाचे जे जज होते त्या कोर्टाचे, त्यांनी असं सांगितलं की संजय राऊत यांच्यावर ठेवलेले सर्व आरोप हे खोटे आहेत, यातला एकही आरोप खरा नाहीये आणि एकाही आरोपासंदर्भात कोणताही पुरावा ईडी देऊ शकलेली नाही, म्हणून त्याची सुटका केली. फक्त खटला चालू असल्यामुळे अजून निर्दोष सुटका असा त्याला हे मिळाला नाही दिला असा. पण फार शेरे मारले, ताशेरे मारले. मग असं समजायचं का की 4 वर्ष का बसले गप्प नितेश राणे, आणि आता 4 वर्षांनी अचानक निवडणूक तोंडावर आल्यावर असे काय पुरावे ते देणार आहेत की जे ते कोर्टात सिद्ध करू शकतील? महाराष्ट्र शासन कसं म्हणतं की आम्ही आरक्षण देऊ आणि ते कोर्टात टिकणारं असेल, आणि ते कोर्टात टिकत नाही. अनुभव आहे मागचा आणि पुढचाही असणार आहे. काही आदेश काढू द्या, अध्यादेश काढू द्या, काही काढू द्या, किती कागद येऊ द्या, किती ठराव करा तुम्ही, कोर्टात जे व्हायचं तेच होणार, जे झालंय तेच परत होणार. कोर्टात सिद्ध करणार, कोर्टात टिकणार. नितेश राणे, तुम्ही 4 वर्ष वाया घालवले. या 4 वर्षामध्ये 400 वेळा तुम्हाला संधी होती की तुम्ही आदित्यला अडकवू शकला असता. तुमचं सरकार आहे आता, फडणवीस तुमचे आहेत, नारायण राणे हे तुमचे फादर असतील तर फडणवीस हे तुमचे गॉडफादर आहेत. या गॉडफादरला नुसतं सांगितलं असतं तुम्ही की हे पुरावे आहेत, तुम्हाला नाव नसेल द्यायचं तुमचं नका देऊ, द्यायचं असेल द्या, क्रेडिट घ्यायचं असेल ते घ्या, घेऊ नका, whatever that is your question. पण हे बघा पुरावे, फडणवीस साहेब जाऊ द्या आदित्यला आतमध्ये. तर फडणवीसांनी you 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 सकाळी त्याला अरेस्ट केला असं पहाटे उठून. अर्णब गोस्वामीला कसा तुम्ही केला होता आघाडीच्या लोकांनी, तसा त्याला उचलून आणला असता. उद्धवच्या देखत घार जशी ते कोंबडीच्या पिलाला उचलून देते तसा आदित्याला उचलून नेला असतं फडणवीसांनी. पण फडणवीसांची पंचायत ही की तुमच्याकडे पुरावे आहेत पण ते तुम्ही देत नाही, देत नाही, देत नाही, बोलता माझ्याकडे आहेत, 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 आहेत. खरं म्हणजे पुरावे नष्ट करणं हा जसा गुन्हा आहे तसं पुरावे असून न देणं हा सुद्धा एक प्रकारचा गुन्हा आहे. नितेश राणे, आता वेळ घालू नका, निवडणुकीच्या घोषणेची वाट पाहू नका, निवडणूक आल्यावर देऊ नका, कारण मग त्याचं काही होणार नाही. आज आता उद्या, खरं म्हणजे ही असेंब्ली होती यावेळेला चालू, आता संपली. या असेंब्लीतच तुम्ही ते पुरावे मानले असते तुमच्याकडे असलेले, तर तुम्हाला संरक्षण पण होतं, तुम्हाला ते सिद्ध करण्याची पण गरज नव्हती, कारण असेंब्लीमध्ये कोणीही कोणावर काहीही आरोप करू शकतो आणि तो सिद्ध केलाच पाहिजे अशी काही सक्ती नसते, कारण संरक्षणच असतं की तिथे काही बोलू शकतात. तसं बोललं गेलंच ना अनेकांच्या बाबतीत, आपण पाहिलं यावेळेला.
मग ते शिंद्यांबद्दल असेल, फडणवीसांबद्दल असेल, कुणाही बद्दल असेल, बोललं गेलं ना तर तुम्हाला असेंब्लीचं संरक्षण एकदा दोनदा नाही, गेली 4 वर्ष आहे. त्या असेंब्लीच्या संरक्षणाचा फायदा घेऊन तुम्ही का नाही बोलले? कसं फडणवीस बोलले होते अजितदादांबद्दल पुराव्यासकट एक एक फाईल ठेवून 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 ठेवून, पुढे दुर्दैवाने ते इकडे आले, तो भाग वेगळा. पण फडणवीसांनी राणेसाहेबांना पण सोडलं होतं ना टीकास्त्र असेंब्लीमध्ये, मग तुम्ही का नाही सोडलं असेंब्लीमध्ये आदित्यवर? चुकलं तुमचं. आणि आता लांबू नका. ठीक आहे, असेंब्ली संपली, ते प्रोटेक्शन तुम्हाला नाही, पण पुरावे जर तुमचे ठोस असतील तर डिफेमेशन केस करण्याला ते घाबरतील. आणि केली म्हणून बिघडणार नाही. कोर्टात आणखीन एक संधी तुम्हाला मिळेल की सगळं पुराव्याने साबित करून तुम्ही दिशा सालियन आणि सुशांत सिंग यांचा खुनी आदित्य ठाकरे आहे हे सिद्ध करा. त्या दोघांचं माझं काय आहे हे तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात, मला माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की त्यांच्यावर जेवढी टीका मी करतो तेवढी कदाचित संजय राऊत, फडणवीस आणि शिंदेवर करत नसेल, एवढी टीका त्या दोघांवर करतो. पण मला असं असं वाटतं की आदित्य खुनी आहे याचे पुरावे तुमच्याकडे आहेत तर सादर करा, नाहीतर जाहीर करा की मी ऐकलं म्हणून मी बोललो, माझ्याकडे कसलेही पुरावे नाहीत. मी मस्त म्हणत राहिलो पुरावे आहेत. जसं तो विनोद राय म्हणत राहिला, जसं वाझे प्रकरणामध्ये अनिल देशमुखाला गोवताना असं ऐकलंय, इथपर्यंत झालं, सांगा तुम्ही की मी पण ऐकलं होतं म्हणून बोललो, माझ्याकडे काही पुरावे वगैरे नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, हा सूर्य हा जयद्रथ, या पद्धतीने हा सूर्य हा जयद्रथ हे जास्त चांगलं. हा पुरावा हा आदित्य करून टाका, तुमच्या पुढे आव्हान आहे. आणि मी तुम्हाला आवाहन करतो की वेळ लावू नका, याच आठवड्यामध्ये तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळे पुरावे मांडा, फडणवीसांना द्या, अमित शहाना द्या, कुणाला द्यायचे त्यांना द्या, पण आदित्य खुनी आहे हे सिद्ध करा, अन्यथा हे आरोप मागे घ्या. धन्यवाद.